आतापर्यंत बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत होत्या आवाजातून, आता त्या तुमच्यासमोर उभं राहून बोलणार आहोत. ज्या बातम्यांनी प्रश्न विचारले, ज्या बातम्यांनी व्यवस्थेला आरसा दाखवला, ज्या बातम्यांनी सामान्य माणसाचा आवाज म्हणून सत्य मांडलं, त्या बातम्यांचा विश्वास आज एका नव्या रूपात तुमच्या समोर येतोय. राजकारण असो की प्रशासन, गाव असो की देशाची राजधानी, बातमी कोणाचीही असो, DSNews24वर बाजू फक्त सत्याचीच असेल. हो, हे आहे तेच व्यासपीठ, तोच निर्भीड विचार, तोच सत्याचा आवाज. फक्त आता तुमच्याशी थेट संवाद साधण्यासाठी एक नवी उपस्थिती. DSNews24 आता अधिक थेट, अधिक जबाबदार आणि अधिक स्पष्ट. मी संपादिका अश्विनी पुरी. आता प्रत्येक बातमी तुम्हाला फक्त ऐकू येणार नाही, तर ती तुमच्या समोर उभी राहून तुमच्याशी बोलेल. DSNews24, सत्य थेट समोरासमोर, आता आवाजासोबत चेहराही सत्याचा. लवकरच आम्ही घेऊन येतोय बातम्यांचा नवा अंदाज, बातम्यांचा नवा अध्याय, लवकरच.
एकीकडे देशभरामध्ये उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा केला जात असताना दुसरीकडे न्यायासाठी शेतकरी आमरण उपोषणाला बसल्याचं बघायला मिळालंय. गेल्या 33 वर्षांपासून भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांना जमीन एकत्रीकरणाच्या दुरुस्तीबाबत कुठलाही ठोस मार्गच निघत नसल्यानं संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी येथील नवनाथ मोठ्याभाऊ ढेंबरे, पंढरीनाथ भाऊ ढेंबरे, योगेश सुभाष ढेंबरे, सुनील सीताराम ढेंबरे, संदीप भानुदास ढेंबरे या शेतकऱ्यांनी 24 जानेवारीपासून संगमनेर येथील भूमी अभिलेख कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. मात्र या उपोषणावर अद्यापही कुठलाही ठोस निर्णय न निघाल्यानं ऐन 26 जानेवारीच्या दिवशीही सलग तिसऱ्या दिवशी या शेतकऱ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत ठोस निर्णय निघून आम्हाला वरिष्ठ अधिकारी लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणावरून उठणार नसल्याचा आक्रमक पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलाय. तसेच वेळप्रसंगी आत्मदहन करण्याचा इशारा देखील या उपोषणकर्त्यांनी दिलाय. तसेच या उपोषणकर्त्या शेतकऱ्यांना वंचित बहुजन आघाडीने देखील जाहीर पाठिंबा दिलाय. तसेच जर भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने या उपोषणावर तोडगा काढला नाही तर संगमनेर भूमी अभिलेख कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे संगमनेर तालुका अध्यक्ष संपत कोळेकर यांनी दिलाय. यावेळी उपोषणकर्ते नवनाथ ढेंबरे आणि वंचित बहुजन आघाडीचे संगमनेर तालुका अध्यक्ष संपत कोळेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, प्रजासत्ताक दिन साजरा करतोय आपणही, पण जर विचार जर केला तर खरंच प्रजेला सत्ता आहे का? या आमरण उपोषणाच्या शेतकऱ्यांच्या या प्रश्नाच्या संदर्भात कळतंय आपल्याला का 33 वर्षापासून शेतकरी या ठिकाणी या प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठपुरावठा करताय का, परंतु त्या ठिकाणी त्यांची जी दुरुस्ती करायची सिंपल विषय आहे, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांना आंदोलन करायची वेळ आली आहे. म्हणून या ठिकाणी गेंड्याचे कातड्याची सरकार जे आहे, हे सरकार या ठिकाणी इथले जे प्रशासकीय अधिकारी आहे हे कुठेतरी त्या ठिकाणी चालढकल करतात. 33 वर्षापासूनचा विषय हा प्रलंबित आहे, परंतु या ठिकाणी त्यांना या अधिकाऱ्यांशी आम्ही वारंवार मिटिंगा केल्या आहेत. काल देखील त्यांनी सांगितलेलं आहे की हा विषय आम्ही तात्काळ मार्गी लावतोय. काल देखील सुद्धा त्यांना आम्ही संध्याकाळपर्यंतची वेळ दिलेली होती, परंतु त्यांनी आज संध्याकाळपर्यंत जर हा विषय मार्गी लावला नाही तर या शेतकरी बांधवांच्या वतीनं आम्ही ह्या वंचित बहुजन आघाडीने हे आंदोलन हाती घेतलं आहे आणि त्यांना आम्ही या ठिकाणी प्रखरपणे सांगतोय की उद्या या ठिकाणी टाळेबंद आंदोलन केलं जाईल. या ठिकाणी त्यांना ऑफिस देखील आम्ही उघडू देणार नाही, कारण की जर प्रजासत्ताक दिन मानतोय आम्ही, प्रजासत्ताक दिन साजरा करतोय पूर्ण भारत देशामध्ये, आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आणि या ठिकाणी जर बघायला जर गेलं तर या शेतकऱ्यांना अक्षरशः या ठिकाणी आमरण उपोषण करायला लागले आम्हाला. तर आम्ही या ठिकाणी अतिशय उग्र पद्धतीचे आंदोलन जर करायची वेळ आली त्याला सर्वस्वी आणि सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
गेले 33 वर्षापासून आमचं एकत्रीकरणाचं प्रकरण या भूमी अभिलेख कार्यालयाशी चालू आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं समजा त्याच्यावर ठोस निर्णय घेत नसल्याने आम्ही गेले 3 दिवसापासून जिल्हा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय संगमनेर या ठिकाणी 3 दिवसापासून आम्ही उपोषणाला बसलो आहे, परंतु वरिष्ठ कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. या ठिकाणी थोरात साहेब आणि गायकवाड साहेब नगरचे या 2 जणांनी सोडता कुठल्याही दुसऱ्या बाकी अधिकाऱ्यांनी भेट दिलेली नाही. राजकीय नेते नीलमताई खताळ, अजय भाऊ फटांगरे, जयराम शेठ ढेरांगे, गुलाबराजे भोसले आणि वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष कोळेकर साहेब आणि उपाध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर. आमची आजच्या दिवसामध्ये जर काही तोडगा निघाला नाही तर आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा देत आहे उद्या.
DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.